नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? तर सकाळपासून मी खूप काम करून दमले आणि झोपले. झोपल्याच्या नंतर उठले, उठल्याच्या नंतर थोडं मशीनवर बसले आणि थोड्या वेळ मशीनवरून बसल्याच्या नंतर उठून आले आणि मग म्हटलं आता जरा एक छोटासा व्हिडिओ काढावं. तर कुणाला आवडत असेल किंवा नसेल आवडत, आज कॉमेडी टाईप व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि झोपले होते, झोपल्यामुळं माझा असं चेहरा झाला जरा सुजल्यावानी. तर सुजल्यावानी चेहरा झाला, पण परत झाली नीट थोड्या वेळात, अर्ध्या तासात परत हसलं की आपला चेहरा नीट होतो, हे तुम्हाला पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. हसणं हे खूपच कॉमन गोष्ट आहे आणि हसण्याने आयुष्य वाढतं, बरोबर आहे ना? तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पण हे ट्रिक वापरा, हसण्याने आयुष्य वाढतं. हसत राहा, खुश राहा, मजेत राहा आणि खूप छान राहा. मशीनवरती बसले होते, मशीनवरती बसल्यावरती दोन तीन ब्लाऊज शिवून घेतले मी आणि मग तुमच्यासमोर आले. अर्ध्या तासात किती ब्लाऊज होतात कुणाला माहिती? <laughs> मला माहिती माझे एवढे ब्लाऊज होतात, तुमचे किती होतात ते पण सांगा. आणि आता सारखं डोळं पुसणं माझं काम चालू झालेलं आहे, कारण खूपच कंटाळा आला होता. डोळ्यांना खूपच त्रास झाला होता, डोळे खूप दुखत होते, म्हणून म्हटलं डोळे पुसून पुसून नीट करावे. आणि दुसरी गोष्ट, 2 दिवस आजारी पडले, 2 दिवसाच्या आजारपणातून नीट झाले आणि आता तिसरा व्हिडिओ काढला. हे म्हणजे असं असं तोंड भुवया सुजल्यात की सांगायलाच नको. असं वाटते की कोणी म्हणन तू काय करून आली का, भुवयांवर तुझ्या तुझ्या कोणी मारलं त्यामुळे तुला असं झालं. तर बघा, आपल्या व्हिडिओमध्ये एक नवीन ट्विस्ट म्हणून आलेला आहे आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला नक्की सांगा आणि माझं असं तसं तोंड कसं वाटलं ते पण सांगा, वाकडं तिकडं केलेलं कसं वाटलं ते पण सांगा. आजच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा, कसा वाटला तो पण सांगा. ह्यावेळेस लाईक ठोका. Bye bye.